एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून समर्थकांनी अजमेरच्या दर्गात चढवली चादर. महाराष्ट्रात नुकताच विधानसभा निवडणुकींचा निकाल लागला असून शिंदेंच्या शिवसेनेला 57 जागा मिळाल्या असून चांगले यश संपादन केले आहे. या सर्व गडबडीत आपल्या नेत्याला अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी म्हणून राजस्थान येथील अजमेरच्या दर्गावर ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील एकनाथ शिंदे यांचे समर्थक अनिल खोडविंदे यांनी चादर चढवली असून शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची सद्बुद्धी वरिष्ठ नेत्यांना यावी यासाठी ख्वाजा गरीब नवाज यांना साकडे घातले आहे.
नुकताच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये महायुतीला शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी महायुतीला बहुमत मिळालं. ते ज्यांच्या नेतृत्वाखाली मिळालं ते एकनाथ शिंदे साहेब हे आमचे गुरुवर्य आहेत, ते मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यश भरभरून यश मिळालेलं आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा उद्याच्या ज्या मुख्यमंत्रीपदाची निवड होणार आहे ती निवड पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांची व्हावी म्हणून आम्ही राजस्थान येथील अजमेर शरीफ या ठिकाणी बाबा ख्वाजा गरीब यांना साकडं घालण्यासाठी आलेलो आहे. आमचे सगळे शहापूर तालुक्यातील सगळे माझी मित्रमंडळी आहे आणि जी साहेबांवर प्रेम करणारी मित्रमंडळी आहे त्यांनी आज स्वतः या ठिकाणी येऊन बाबांना चादर चढवलेली आहे, फुलं चढवलेली आहेत आणि साकडं घातलं आहे का या शेतकऱ्याचा जो मुलगा आहे, जो मुख्यमंत्री होता, जो संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे, त्या त्या मुख्यमंत्रीपदाची त्याची पुन्हा एकदा निवड व्हावी यासाठी साकडे घातलेलं आहे.